नांदेड शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणुकीसाठी येत्या पंधरा जानेवारी रोजी सकाळी साडेसात ते साडेपाच या दरम्यान मतदान होणार आहे यामध्ये आपल्या प्रभाग पद्धती बहुसदस्यीय प्रभाग पद्धती असल्यामुळे प्रत्येक मतदाराला चार वेळा मतदान करायचं आहे त्यासाठी ही प्रक्रिया सुलभरित्या समजण्यासाठी त्यासोबतच या प्रक्रियामध्ये कशा पद्धतीनं मतदान होणार आहे याकरिता महापालिकेनं आपल्या मतदारांचं ज्ञान वाढावं आणि त्यांना प्रबोधन व्हावं यासाठी महापालिकेने अविरूप मतदान केंद्र आपण निर्माण केलेलं आहे त्यामध्ये आपल्याला ही सर्व प्रक्रिया यावेळी दाखवण्यात येत आहे मतदार यादी मतदार ज्यावेळी आपल्या मतदान केंद्रावरती येणार आहे त्यावेळी आपला मतदान केंद्र अधिकारी त्या ठिकाणी बसलेला असेल त्याकडे आपलं नाव सांगितल्यानंतर मतदार यादीतील अनुक्रमांक तो यादीतील शोधून सांगेल तो मतदार क्रमांक आपल्याला का चीटवरती लिहून देई तो मतदार तो क्रमांक घेऊन आपल्याला प्रवेश करायचा आहे तत्पूर्वी आपल्याला ज्या उमेदवारांना मतदान करायचं आहे त्याची मतपत्रिका या ठिकाणी लावलेली असेल त्यामध्ये प्रथम प्रभागासाठी प्रथम जागेसाठी पांढऱ्या रंगाची दुसऱ्या जागेसाठी फिकट गुलाबी रंगाची तिसऱ्या जागेसाठी फिकट पिवळ्या रंगाची आणि चौथ्या जागेसाठी फिकट निळ्या रंगाची मतपत्रिका लावली जाईल ती पाहून आपल्याला आपले उमेदवार आणि त्यांचं चिन्ह निश्चित करून या मतदान केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे मतदान केंद्रामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला उमेदवारांचे प्रतिनिधी या ठिकाणी बसलेले जे असतील आपल्याला निरीक्षण करत असतील आपल्या प्रक्रियेच हा मतदार आलेला आहे तो आपला क्रमांक घेऊन मतदान क्रमांक एक वरती आहे त्याच्या ओळखपत्राद्वारे त्याची ओळख पटवली जाईल त्याचा अनुक्रमांक मतदार यादीवरती तपासला जाईल आणि त्याच्या ओळखीचा पुकारा केला जाईल मनीष बिहारी लाल परदेशी सातशे शेहेचाळीस हा मतदार या ठिकाणी मतदान अधिकारी दोन क्रमांकावरती येऊन त्याची मतदार रजिस्टर मध्ये बेजिस्ट। नोंद केली जाईल त्यासोबतच त्याची वोटर स्लिपही त्याला दिली जाईल आणि अशा पद्धतीने त्यांनी स्वाक्षरी किंवा अंधा या ठिकाणी करायचा त्यासोबतच त्यांनी मतदान करण्यासाठी आलेला आहे म्हणून त्याच्या डाव्या हाताच्या मार्कर मार्किंग करण्यात येईल ही घेऊन तो मुख्य अधिकारी क्रमांक तीन वरती ज्याच्याकडे पूर्ण कंट्रोल युनिट असणार आहे त्याकडे येईल आणि त्याची ओळख पटवल्यानंतर त्याची चिन्ह केल्यानंतर हा कंट्रोल युनिट मध्ये मतदानासाठी डायरेक्ट पद्धतीनं आता मतदार जो आहे तो प्रत्यक्ष मतदान कक्षामध्ये येणार आहे आणि त्यानंतर त्याला अशा पद्धतीनं ही मशीन दिसणार आहे त्यामध्ये उमेदवाराच्या संख्येनुसार काही ठिकाणी दोन काही ठिकाणी तीन आणि काही ठिकाणी चार अशा मशीन दिसतील तथापि प्रत्येक मतपत्रिका प्रत्येक जागेसाठी ही पांढरा कलर तिकट गुलाबी कलर तिकट पिवळा कलर आणि तिकट निळा कलर या पद्धतीने राहणार आहे प्रत्येक रंगाच्या आपल्या रंगावरील मतपत्रिकेवरती आपल्याला मतदान करायचं आहे त्यानुसार ही आता आपल्याला मतदान करून दाखवती हे पहिल्या आपण पहिल्या प्रभागासाठी उमेदवारासाठी जाबलेलं आहे त्यामध्ये मतदान केल्यानंतर त्या ठिकाणी लाल लाईट लागणार आहे नंतर हे दुसऱ्या उमेदवाराला मतदान करत आहेत तिथंही लाल लाईट लागणार आहे त्यानंतर हे तिसरं मतदान करणार आहे त्यामध्येही लाल लाईट लागेल आणि हे चौथं मतदान करतील चौथं मतदान केल्यानंतर लाईट सोबत आवाज येईल आणि आपली मतदान प्रक्रिया या ठिकाणी संपणार आहे आहे हा शांततेने बाहेर जाणार अशा पद्धतीनं एक मतदार हा चार वेळा मतदान करणार आहे आणि ही प्रक्रिया आपण सहाशे मतदान केंद्रावरती अशाच पद्धतीनं सर्व कर्मचाऱ्यांना सूचना देऊन पूर्ण करण्यात येणार आहे येत्या पंधरा जानेवारी रोजी आपण सर्वांनी आपल्या महापालिकेच्या निवडणुकीकरिता जास्तीत जास्त संख्येनं मतदान करावं असं मी याद्वारे आवाहन करतो